sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
KUDAL तालुक्याच्या घोडगे गावातील मळेवाडी येथे ढगफुटीसदृश्य पाऊस झाल्याने रस्त्याची मोरी वाहून गेली आहे. यामुळे घोडगे मळेवाडी येथील ग्रामस्थांची गैरसोय झाली आहे. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर रस्ता बंद झाल्याने ज्येष्ठ नागरिक आणि शाळकरी विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. लवकरच प्रशासनाने दखल घ्यावी आणि घोडगे पणदूर मठ मुख्य रस्ता ते मळेवाडी दिलीप वाडकर ते सूद यांच्या घरी जाणारा रस्ता लवकरात लवकर मार्गी लावण्याची मागणी घोडगे सरपंच चैताली ढवळ यांनी केली आहे.
मी घोडगे सरपंच. काल दिनांक वीस ऑगस्ट रोजी झालेल्या ढगफुटीमुळे घोडगे गावातील मळेवाडी येथे जो काही रस्ता होता, या रस्त्याची मोरी आपण पाहत आहात की पूर्णपणे वाहून गेलेली आहे. तरी आणि या वाडीत बरेचसे लोक हे वयोवृद्ध आहेत, त्याचप्रमाणे शाळेत जाणारे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय झालेली आहे, कारण या रस्त्यावरून दुसरा त्यांना पर्यायी मार्गही नाही. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे की हा प्रश्न त्यांचा लवकरात लवकर मार्गी लावावा. आणि दुसरी मागणी म्हणजे जो आपला घोडगे पणदूर मठ रस्ता आहे, हा घोडगे पणदूर मठ रस्ता ते दिलीप वाडकर ते सूद यांच्या घराजवळ जो जाणारा रस्ता आहे, हा लवकरात लवकर मार्गी लावावा. आणि त्याचप्रमाणे आपल्या चव्हाण पालकमंत्री चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे माजी खासदार निलेश साहेब यांना सुद्धा माझी विनंती आहे की हा रस्त्याचा जो प्रश्न काही आहे तो आपण लवकरात लवकर सोडवावा. कारण आपण आता बघत आहात की गणेशोत्सवाचा सण हा तोंडावर आला आहे आणि लोकांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होणार आहे. आताच येथे उपस्थित आहेत आपले विजय नाईक, त्याचप्रमाणे मळेवाडी येथील लोक ग्रामस्थ उपस्थित आहेत. त्यांना खूप मोठा प्रश्न पडलेला आहे की आता इथून आपण गणेशोत्सव मूर्ती नेणार कशी, कारण त्यांना दुसरा पर्यायी मार्गही नाही. आम्ही जर ग्रामपंचायतीने जर विचार केला की येथे जर काही करू तर आमच्या ग्रामपंचायतीतील ग्रामनिधी हा जवळपास साडेतीन ते चार लाखांचाच एवढा आहे. या चार लाखांमध्ये आमचे अन्यही खर्च आहे, त्यामुळे हा निधी आम्हाला खूप तुटपुंज असा आहे. यामध्ये आम्ही काहीही खर्च करू शकत नाही आणि हा जर खर्च घालायचा गेला तर कमीत कमी अठरा ते वीस लाख रुपये एवढा खर्च तर नक्कीच होणार आहे. मग हा ग्रामपंचायतीला तोलणारा नाही आहे. तर मी प्रशासनाला विनंती करते की गणेशोत्सवाच्या आधी या लोकांची गैरसोय ही लवकरात लवकर मिटवावी.
मी शिवराम पंढरी नाईक, मळेवाडी. कालच्या पावसामुळे काल झाली अतिमुळे पाऊस झालेला आहे, त्यामुळे आमची हा अदृश्य पाऊस झालेला आहे.
ढगफुटी सदृश पाऊस झाला.
त्यामुळे आमच्यामध्ये एक व्हाळ, म्हणजे त्याला व्हाळ म्हणतात किंवा छोटीशी नदी आहे, त्या नदीमध्ये पाईप टाकले होते गेल्या वर्षी, ते पाईप वाहून कालच्या पावसामुळे गेले आहे आणि पैलाडचा आणि आयलाडचा संपर्क तुटला आहे. आमच्या पुढे कमीत कमी दोनशे ते तीनशे माणसाची वस्ती आहे. त्या वस्तीमध्ये आता आम्हाला गणपतीचा सण जवळ आलेला आहे, त्यामुळे आम्हाला बाजारपेठवर आणायला दोन किलोमीटर ते अडीच किलोमीटर चालत जावं लागतं. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर सोय करावी किंवा आजारी माणसं पडली, आठ जवळ आठ दहा घरं आहेत, त्याच्यात आजारी कोणी पडलं तर नेण्या नेण्याची एवढी रस्ता पण नाही आहे, वाट पायवाट पण नाही आहे. तर लवकरात लवकर व्यवस्था करावी, तात्पुरती तरी व्यवस्था करावी. ब्रिज नंतर झालं चालेल, पण गणपती सण आल्यामुळे तात्पुरती तरी व्यवस्था करावी.
आपण घोडगे मळेवाडी या ठिकाणी आलो. घोडगे मने घोडगे गावामध्ये काल संध्याकाळी साधारण पावणे पाचच्या नंतर तो पाऊस चालू झाला. तो साधारण सहा साडेसहा पर्यंत चालू होता. ढगफुटीसारखा पाऊस आपल्याकडे पडलेला आहे आणि त्या पाऊस पडलेल्या पावसामुळे आपल्या गावामधलं बऱ्याचशा प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर मळेवाडीकडे जाणार मुख्य रस्ता जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता रस्त्यावर असलेला कॉजवे त्या नदीच्या पाण्यामुळे अति महापूर आलेल्या पा पाण्यामुळे वाहून गेलेला आहे आणि त्या ठिकाणी जवळजवळ अडीचशे ते तीनशे लोकवस्ती आहे. त्या लोकवस्तींची आता येण्या जाण्याची फार मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहेत. आणि आता जवळच गणपती सण आलेला आहे आणि गणपती सणाच्या निमित्ताने किंवा आजारी पडलेली माणसं डॉक्टरकडे न्यायची असेल तर आपल्याला नेण्यासाठी कुठलाही पर्याय नाही. तर जिल्हा परिषदने किंवा शासनाने या आपल्या सध्याच्या परिस्थितीवर तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण लोखंडी स्वरूपाचा तात्पुरता पूल बांधून त्या ठिकाणी लोकांची येण्याची सोय करावी.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.